बरं, काही माणसं नाराज आहे ती जयंत पाटलाव.
50,000चं लीड घेऊन निवडून येणार.
पोरं जी बोंबलत फिरते ती युवा रोजगार मिळाला पाहिजे का नको?
हा. मिळालं.
पाटलानं काय केलं? कुठली पोरं लावली?
बर. हा.
पुढाऱ्यांचीच पोरं लावली ना.
बर.
ह्याला संचालक दे, त्याला संचालक दिले, पाटलं धरलेत ना, मोठीच धरलेत ना, गरिबाची कोण केलीत मोठी?
हा. हा.
लावल की आता मागं मोर मागं मोर लावल की लावणार की लावणार की आता काय एकदम तर आता शेवटी काय
मागं मोर काय लावली? मी काय सामान्य लोक काय मिलेत काय?
म्हणून आपल्या कारखान्याचं नाही संचालक आमच्या भावाला केले.
हा.
राजकारणापासून अलिप्त आहे.
नमस्कार, मी आहे मोहन राऊत. नितीन मिरजकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आता आलोय इस्लामपूर मतदारसंघात. आमदारकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि इथं आपण लोकांना समक्ष जाऊन भेटायचं आहे, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायच्या आहेत की त्यांना काय वाटतंय, कुणाचं पारडं जड आहे. तर चला तर माझ्या मागं आपण जाऊन त्यांना भेटूया आणि विचारूया काय वाटतंय. या आता आमदारकीचं वातावरण सगळे जोरात सुरू आहे, बरोबर का? तर इस्लामपूर मतदारसंघातनं राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडं जयंतरावजी पाटील साहेब उभे आहेत आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडं निशिकांत दादा पाटील उभे आहेत. तर काय वाटते तुम्हाला, कोणाचं वातावरण जोरात आहे?
निशिकांत दादाचं वातावरण जोरात आहे.
निशिकांत दादांचं वातावरण जोरात आहे. तुम्हाला काय वाटते दादा?
जयंत पाटील.
जयंत पाटीलांचं वातावरण जोरात आहे. तुम्हाला दादा?
जयंत पाटील एक नंबराने येणार.
जयंत पाटील साहेब येणार.
एक नंबरानं.
तुम्हाला काय वाटतंय?
जयंत पाटील.
जयंत पाटील साहेब. तुम्हाला दादा काय वाटलं?
जयंत पाटील.
जयंत पाटील साहेब.
ए,
तर मला सांगा आता निशिकांत दादा तुम्ही आहे आणि जयंत पाटील साहेब तुम्ही आहे, तर आता मला सांगा विकासाच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
विकासाच्या बाबतीत म्हटलं तर आत्ता विकास आता निशिकांत दादाने केलाय, पहिला पण जयंत पाटलांनी केलाय, दोन्ही पण केलाय.
हा.
पण काही माणसं नाराज आहे ती जयंत पाटलाव, असं पण आहे ना.
हा. हा.
माणसं उघड उघडून बोलत नाहीत, असा प्रकार चालू आहे ना सगळीकडे.
हा. बर, आता इथं दादा आहेत, त्यांना विचारा काय वाटतं यांचं मताबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचं काय, साहेबांनी विकास केलेला आहे, त्यामुळं साहेब 50,000चं लीड घेऊन निवडून येणार.
येणार. तुमचं काय मत आहे?
आज 35 वर्षे झालं जयंत पाटीलचं इथं काम आहे.
हा. हा.
आज किमा आहे, संस्था आहे, सोसायटी आहे, काम आहे, कारखाना आहे, आज सगळं पद आहे.
हा. हा. हम्म. हम्म. हा.
आज निशिकांत दादांचं ते आता आले, आता आले ते, त्यामुळं त्यांना बी आम्ही काय नाव ठेवणार नाही, पण ते आता आले.
हा. हा. हा.
पण आज यांचं 35 वर्ष झालं काम चालू आहे.
काम चालू आहे.
हो.
अजून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून, आता एक आपण सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्या भागात काय विकास झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
रोजगाराच्या संधी मिळाव्यात, कारण की युवावस्था बोंबलत फिरतो, त्याला रोजगार मिळाला पाहिजे महत्वाचं.
हा. हा.
ही काय नगरपालिके परसवरून काय काम होते तीच की, पण पोरं जी बोंबलत फिरते ती युवा रोजगार मिळाला पाहिजे का नको?
हा. हा. मिळाला पाहिजे बरोबर.
त्याबद्दल काय तर केलं पाहिजे. निशिकांत आता करणार आहेत ना.
हा.
जयंत पाटलानं काय केलं? कुठली पोरं लावली?
बर. हा.
पुढाऱ्यांचीच पोरं लावली ना.
बर.
ह्याला संचालक दे, त्याला संचालक दिले, पाटलं धरलेत ना, मोठीच धरलेत ना, गरिबाची कोण केलीत मोठी?
हा. हा. बरोबर. हा. तुमचं काय मत आहे दादा?
हा, ते बी लावल की आता मागं मोर मागं मोर लावल की लावणार की लावणार की आता काय एकदम तर आता शेवटी काय
मागं मोर काय लावली? मग तुमच्या घरात का संचालक पद दिले?
बर.
जयंत पाटलांना तुम्हाला का संचालक पद दिले?
काय? दिले की आम्हाला दिले, मागचं 5 वर्ष आमच्याकडे होती.
कुठं दिले?
बर.
कुठले पद होतं माझं?
कारखान्याचं.
कारखान्यात कशाला?
मग कुठलं?
चांगलं मोठं दिलं पाहिजे.
आता मोठं, आता ह्याच्यापेक्षा मोठं कुठं? आता आमदार करू द्या.
कारखान्याचं मी काय सामान्य लोक आहे, मेलेत काय?
पण आता ऐकून घ्या, आता काय आमदार करू द्या, आमदार करू द्या.
हा.
आपल्या ताकदीने म्हणा, आपल्या कारखान्याचं नाही संचालक आमच्या भावाला केले, भावाला केलं ते
हा. बर.
अहो सामान्य घरातले मेलेत काय?
7 वर्ष होती.
हे
टेंडर टेंडर बिंडर सगळे मोठ्या घरात, बारक्या सामान्य घरात कुठे दिली?
आता हे तुमचं काय मत आहे ह्याच्या गोष्टीबद्दल?
नाही नाही, शेवटी ज्याचं काम आहे त्याचं दाम आहे, ज्याचं काम त्याला दामच मिळणार की, असं का म्हणताय सर?
बर. बर.
काम आहे, काम आहे की.
हा मग
पण जीव आता तुमच्यातले बी काही कार्यकर्ते आहेत की नाराज आहेत की तुमच्यातले सुद्धा.
असणार की नाराज, नाराज आहे, पण असले तर शेवटी साहेबांशी सोडत नाहीत,
मग
बर.
साहेबांनी सोडत नाहीत, मात्र काय वाटेल ती होती.
आम्ही हिंदू संघटनेत आहे पहिल्या पण हिंदू संघटना, आम्ही काय बरोबर हिंदू संघटनेच काम करणार करणार.
बर. करणार. बर, बरोबर. तर इथं आपल्या इथं काय सुखसुविधा व्हायला पाहिजेत असं वाटतं?
अहो MIDC झाले पाहिजे त्या, रोजगार असं अष्टालाईन सारखं अनेक काहीतरी मग झालं पाहिजे, कारखानदारी झाली पाहिजे, परत गिरणी झाली पाहिजे, कापड गिरणी झाली पाहिजे, बायकांनी रोजगार मिळाला पाहिजे.
हा. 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 हा.
बायका रोज आता भांगायला जाते 200 रुपयानं, मग त्यांचं काय बघितलं नाही.
हा.
युवा आता ही रोजगार, ही पोरं कितवीला आहेत, शिक्षण झालं BA, बोंबलतच फिरते, मग ह्याचं काय बघितलं पाहिजे का नको?
बर. तुमचं दादा शिक्षण झालंय, तुम्ही काय करताय?
काय नाही, सध्या तर निवांत असतो, शेती करतो.
हा, मग जयंत पाटलाचा कार्यकर्ता आहे.
मग आता तुम्ही निवांत असताय तर एक
मग जयंत पाटलाने याचं काय बघितलं पाहिजे का नको? बघितलं पाहिजे का नको?
हा? तुमचं काय मत आहे?
बघितलं पाहिजे. आता यांची पोरं जयंत पाटलाचे कार्यकर्ता
नाही, आमच्या रानात निधी साहेबांनी पाणी दिले, त्यामुळे आम्ही
झालं आता पाणी
हा.
साहेबांचं कट्टर राहणार.
झालं की पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या पाणीच नुसतं बघायची.
साहेबांमुळे आज आम्ही श्रीमंत झालोय.
ही पोरं बोंबली आता बापूची पोरं जातात अष्टालाईन्स मध्ये कामाला, त्यांना नोकऱ्या लावून दे की, राजाराम बापू बँकेत लावून देते, चांगली सरकारी तत्व जिल्हा मध्यवर्तीत सोसायटीत लावून देत कामाला.
हा. हा. हा.
हा मग ठीक आहे.
होय. दादा इकडे या तुम्ही. दादा इथे येऊ दे बोलतात. थांबा थांबा, दादांना विचार. दादा जरा इकडे बोलतो ते. दादा बसा इथे.
नमस्कार.
नमस्कार.
हे आमचं नेतच आहे.
तर आता मुद्दा तुम्हाला माहिती आहे की राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटातनं जयंत पाटील साहेब आहेत आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार गटातनं निशिकांत दादा पाटील आहेत. तर एक सर्वसामान्य प्रश्न म्हटलं तर कोणाचं वातावरण आहे, विकास काय झाला पाहिजे आणि काय काय गोष्टी, तर तुम्हाला काय वाटतंय?
आता वातावरण विषय तसा पाटील बघितलं तर आपण भारतीय जनता पार्टीनं आता पण विकासच करत आलेला आहे, त्यामुळे निशिकांत दादाच्या बाजूने इथं पारडं जड आहे.
हा. हा. पारडं जड आहे.
होय, 100%.
बर. आता तुम्हाला काय वाटतंय दादा?
हा
तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही काय म्हटला?
साहेब म्हटले हो.
साहेब म्हटलं. तर आता हे साहेब म्हटल्या
कोण साहेब? सगळे साहेबच आहेत.
सगळे साहेब झाले, नाही का?
बर, मग आता एक आपला सर्वसामान्य जनता, म्हणजे आपण एक सर्वसामान्य जनता म्हटला तर जनतेचा एक प्रश्न आपल्या की एक आपला विकास झाला पाहिजे किंवा आपली मुलं बाळ असतात ते बाबा पुण्या मुंबईला जाऊन त्यांना नोकरी परवडत नाही, तिथलं राहणीमान परवडत नाही, त्या सुख सुविधा जर इकडे आपल्या इकडे झाल्या तर इथल्या आपल्या जर बरं होईल जरा, तर तुम्हाला त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
त्यांची बरोबर हा. 100% 100%. हा, तोच प्रश्न आहे. आता कसं झालं, जवळजवळ जयंत पाटील साहेब 35 वर्ष झाले गेले इथं नेतृत्व करतात, बरोबर.
हा.
त्यांची कारखानदारी आहे. बाकीचा आपला इथं वर्ग बघितलं तर जवळजवळ 80% वर्ग शेतकरी वर्ग आहे.
हा.
आणि इथून मुलं कोल्हापूर जवळजवळ 35 किलोमीटर आहे, इथून तिकडे कामासाठी जातात.
हा. हा.
इस्लामपूर MIDC नाही, तिथं त्यांच्या गावात त्यांना करता झालं नाही. निदान ह्या आष्ट्यात MIDC व्हावी ही जवळजवळ 20-25 वर्षाला मागणी आहे.
बर.
आमची नगरपालिका तुम्हाला पटणार नाही, 1853 सालची नगरपालिका आहे, मुंबई बरोबरची स्थापना आहे, तरी पण त्या मानानं जसा आमदार आहे तसा विकास काही सुद्धा नाही आणि ते काही झालेला नाही विकास.
हा. हा. झालेला. तर आजोबांना काय वाटतंय? आजोबा काय वाटतंय तुम्हाला?
काय आता म्हाताऱ्या माणसाला काय
हा? काय वाटतंय वातावरण तर कोणाचं जोरात वाटतंय?
काय आता काय कुणाचं वातावरण सांगू आता सांग.
तुम्हाला कोणाचं वाटतंय ते सांगा.
बिल काढलेलं नाही.
निवडणुकीचं वातावरण आता निवडणूक. हा?
जयंत पाटील.
जयंत पाटील साहेब.
ती शेतकरी आहे, शेतकरी प्रश्न विचारा.
बरं मला सांगा, आता तुम्ही शेतकरी आहे बरोबर का? शेतकऱ्याचा आता सगळं दर वाढल्यात, म्हणजे लागवडीचा दर वाढल्यात, ऊसाचा भावाचा विषय आहे किंवा आपण माळव बिळव पिकवते माळव्याचा विषय आहे सगळा, तर तुम्हाला काय वाटतंय शेतकरी म्हणून?
काय वाटतंय आम्हाला सगळं जरा स्वस्त व्हावं.
काय स्वस्त व्हायला पाहिजे आपलं शेती भाव?
आणि बाकीचं सगळं शेतीची लागवड कमी राहिली पाहिजे जरा, उसाला दर मिळाला पाहिजे.
हा. बर, मग आता ऊसाला जे दर काढलाय 3000 रुपये, मग त्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
काय आम्हाला वाटतंय सांगा.
हा.
होय,
मग ते मिळतोय की नाही?
परवडत नाही ऊस.
तेच की परवडत नाही म्हणतोय की देशने.
थांबा, गुजरातमध्ये 8000 दर आहे.
गुजरातमध्ये 8,000 रुपये दर आहे. हा उसाला. मग आपल्या महाराष्ट्रातच का दर 8,000 आहे?
8,000 कुठं आहे?
बरं जे का मला सांगा, आता लागवडीच दर वाढल्यात, ऊसाचं आता तिथं गुंठा जर बी घ्यायला गेलं तर गुंठ्या जर वाढल्यात.
ऊसाचं नियोजन सगळं बघितलं तर शेती परवडत नाही ऊस.
बर, शेती
ऊसाला कमीत कमी 4,000 भाव दिला तर शेतकऱ्याला परवडते.
बर.
आज बघितलं तर लागवडी दर दिवसेंदिवस वाढत आहेत आणि ऊसाचं उत्पादन आणि दराचे तफावत केले तर शेतकऱ्याला ऊस काही परवडत नाही.
मग इथं आता वातावरण शेवटच्या टप्प्यात येऊ. तुम्हाला दादा कोणाचं वाटतंय वातावरण?
निशिकांत दादा.
निशिकांत दादा. तुम्हाला दादा?
एकच वादा निशिकांत दादा.
दादा तुम्हाला काय वाटतंय?
जयंत पाटील साहेब.
जयंत पाटील साहेब. तुम्हाला काय वाटतंय दादा?
जयंत पाटील.
अहो जयंत पाटील आहे की.
हा, तुम्हाला काय वाटतंय?
जयंत पाटील.
बरं, एक नागरिक म्हणून आपण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतंय, आपल्या महाराष्ट्राचा विकास, आपल्या भागाचा विकास झालाच तर वाटतंय का?
कालामानप्रमाणे किती अवधीने किती कामं झाली, अवधीला आणि गतीला काय फरक आहे का नाही?
हा. बर.
काहीतले निर्णय त्यांच्याकडे नाही आहेत आतापर्यंत सत्ताधारी.
हा. म्हणजे अजून विकास व्हायला पाहिजे असं वाटतंय,
हे झपाट्यानं गतीनं झालं पाहिजे.
गतीने विकास व्हायला पाहिजे जो आता.
हा, आणि ते भाजपच करू शकतं. हा किती वर्ष झाला हा रस्त्यानं, म्हणजे किती ऍक्सिडेंट झाले, त्याची दक्षता आजपर्यंत कोण घेतलं?
बरोबर,
आता भाजपनेच घेतली ना.
म्हणजे सांगली इस्लामपूर रोड जेवढे दिवस थांबलेला तो आता पूर्ण झाला.
आता होतोय.
हा.
ह्याच्या पूर्वी किती वर्ष झाली, किती म्हणजे तुम्ही मगाशी मला विचारलात काय उत्कर्ष, काय माणसं ऍक्सिडेंट झाले आणि उत्कर्षाचा विचारता होय?
हा. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, कुणी लक्ष घालायचं होतं?
जे सत्यात होती त्यांनी लक्ष घालाय बघ.
आणि मग आता कोणाला निवडून दिला पाहिजे? भाजपचाच उमेदवार निवडून दिला पाहिजे का नाही, हे तुम्ही मला सांगा.
म्हणजे विकासाला तुमचं मत आहे.
हो.
या आमचं मत आहे बघा ह्याला, घड्याळाला.
घड्याळ म्हणजे निशिकांत दादा पाटील. ठीक आहे दादा, तुम्हाला काय वाटतं?
निशिकांत दादा पाटील.
निशिकांत दादा पाटील. हा नमस्कार, नमस्कार. काय वाटतंय तुमचं मत कोणाला वाटतंय?
आमचं आमचं घड्याळ.
हा. घड्याळ, निशिकांत दादा पाटील. बरोबर. विकास झालाय वाटतंय काय तुम्हाला? काय
काय?
राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाखंड जयंतरावजी पाटील साहेब उभा आहेत आणि राष्ट्रवादीच गट अजितदादा पवार यांचा निशिकांत दादा पाटील उभा आहेत. तर काय वाटते तुम्हाला, कोणाचं वातावरण जोरात आहे?
आजकाल या ह्याच्यामध्ये ज्यांनी विकास केलेला आहे त्या विकासाबद्दल ही जनता विचार करणार आणि लाडकी बहीण योजनेनंतर ही योजना जी काढली आहे ह्या योजनेचा फायदा महायुतीला होणार.
महायुतीला फायदा होणार. मग आता एक सर्वसामान्य नागरिक म्हणून हा, तर आता महाराष्ट्राचा विकास किंवा आपल्या इस्लामपूर मतदारसंघाचा विकास काय झाल्यास काय काय वाटतं तुम्हाला?
आजच्याचा विकास हा महायुतीनं भाजपनं केलेला आहे. 96 कोटी आष्ट्याच्या विकासासाठी महायुतीने दिलेले आहे आणि बाकी पक्षाचं मी काय सांगू शकत नाही, पण हे महायुतीने जी कामं केले आहेत, जो निधी दिला आहे तो इतर पक्षापेक्षा जास्त निधी देऊन या आष्टा शहराला खुश केलेलं आहे.
खुश केलं. अजून काय विकास व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटते?
इथून जे पक्ष निवडून आल्यानंतर पुढचा विचार ही जनता करेल.
जनता काय? पण एक जनता मत देऊन आपण एखादा उमेदवार निवडून आणतो आपल्या सगळीतला विकास होण्यासाठी, तर काय वाटतंय विकास काय व्हावा विकास आपल्या इथं? एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय, अजून काय त्रुटी आहेत आपल्या इथल्या की हा विकास झाला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
विकास म्हणजे ह्या शहरासाठी काय संडास बाथरूम किंवा गोरगरिबांना जी काय घरकुल मिळाली नाही ती घरकुल मिळावी. त्या ह्याच्यातून या पक्षानं पावलं उचललेले आहेत आणि जो महायुती पक्ष आहे तो पुढं काम चांगलं करणार आहे ही जनतेनं ओळखलं.
आमदारकीचं वातावरण जोरात सुरू आहे. तर शरदचंद्रजी पवार गटाकडं जयंतरावजी पाटील साहेब उभा आहेत आणि राष्ट्रवादी दुसरा गट अजितदादा पवार यांचा, त्यांच्याकडे निशिकांत दादा पाटील उभा आहेत. तर काय वाटते तुम्हाला, कोणाचं वातावरण जोरात आहे?
जोरात एक नंबर जयंत पाटील.
जयंत पाटील साहेबांचं वारं जोरात आहे. तर मला सांगा, विकासाच्या बाबतीत जर म्हणाय गेलं तर विकासाच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
विकास शिंदे साहेबांना खरा पहिल्यापासून शिंदे साहेबांनी केला ह्या भागात आणि जयंत पाटील आहे. दुसरं दुसरं ह्याच्यापेक्षा दुसरं नेतं काय म्हणजे नवीन नेत्यांचं नाही होत तसं काय ठीक
नाही. नाही. बरं, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय काय विकास झाला पाहिजे, अजून अजून काय काय गोष्टी झाल्या पाहिजे असं वाटतंय?
विकास भरपूर झाला पाहिजे, बरोबर आहे का? पण ते कसं आहे, आताच्या ह्याच्यामध्ये नामदार साहेबाचंच वजन जाम आहे.
वजन जाम आहे. तर आता तुम्ही एक केळाचा व्यापारी आहे म्हणा किंवा त्या गोष्टी आहेत म्हणा, तर तुम्हाला त्यातलं भाव परवडतोय का? त्या बाकीच्या गोष्टी आहेत म्हणा, अशा काय काय गोष्टी आहेत?
100 रुपयाचा टाम 500 रुपयाला कोणी म्या केला का जयंत पाटलानं केला? आता कोण आहे वर सत्ता? 100 रुपयाच्या टांपाला 500 रुपये कोणी केलं?
बरोबर.
हे भाजपनं केलं का ह्या काँग्रेसनं केलं का राष्ट्रवादीनं केलं?
बरोबर आहे की.
आवर सत्ता असून इकडं 500 द्या, 1500 लेडीजला देणार आणि इकडं वाढवत जाणार, इकडं ढकलायचं आणि इकडं बाहेर काढायचं.
हे असं चालू आहे सगळं.
होय होय होय.
बर, म्हणजे शेवटी तुम्हाला वातावरण कोणाचं वाटतंय?
वातावरण जयंत पाटील की जय.
नाही, नाही का? दादाला भेट. दादा नमस्कार, काय वाटतंय तुम्हाला, कोण निवडून येईल?
जयंत पाटील.
जयंत पाटील साहेब.
दुसरं कोण येते येत पानच हालत नाही तर.
ठीक आहे, नमस्कार. चंद्रजी पवार यांचा गट आहे आणि एक अजित दादा पवार यांचा गट आहे. काय वाटतंय, कोणाचं वातावरण जोरात आहे?
शरदचंद्र पवार गटाचा जयंत पाटील.
जयंत पाटील साहेब. बरं, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्या भागात इकडे विकास झाला असं वाटतंय का तुम्हाला?
100% विकास झाला.
झालाय.
भरपूर वेळ साहेबांनी रस्ते असतील, बाकी पानंद रस्ते असतील, सगळं काम अतिशय भरपूर झालेलं आहे साहेबांनी.
बरं, अजून काय विकास व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
काय सामान्यांचं काय महागाई कमी झाली पाहिजे एवढीच अपेक्षा आहे, बाकी काय आहे आता सगळं. विकास तर भरपूर चालूच आहे. साहेब आणणार, MIDC येणार, सगळे येणार साहेब. साहेब मुख्यमंत्री होणार, यात काय वादच नाही. महाविकास आघाडी सत्ता येणार आणि आष्टा शहरात MIDC 100% उभा राहणार.
उभा राहणार.
100%.
ठीक आहे दादा.
जयंत पाटील.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.
बोला की, सांगा काय.
साहेबच येणार.
साहेब, कोण साहेब?
जयंत पाटील साहेब.
जयंत पाटील साहेब.
काय वाटतं?
जयंत पाटील साहेब.
मतदान आहे का तुझं?
नाही, असं नाही.
जयंत पाटील साहेब.
जयंत पाटील साहेब. काय वाटतंय, यंग यंग तू आहेस म्हणून तुला काय वाटतंय?
त्यांनी गावचा या विकास केला, सगळ्या लोकांना मदत केल्या, त्यामुळं जयंत पाटील साहेब.
या दादांना विचार आपण काय वाटतंय. दादा नमस्कार. वातावरण सगळं आमदारकीचं जोरात सुरू आहे. तर शरदचंद्रजी पवार गटाकडं आपले जयंतरावजी पाटील साहेब आहेत आणि राष्ट्रवादी दुसरा गट अजितदादा पवार यांचा निशिकांत दादा पाटील उभा आहेत. काय वाटतंय, कोणाचं वातावरण जोरात आहे?
जयंत पाटील.
जयंत पाटील साहेबांचं वातावरण जोरात आहे. तर विकासाच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
जयंत पाटील एक नंबर मध्ये.
विकास.
विकास.
बरं, आता एक सर्वसामान्य नागरिक म्हणून विचारायला गेला प्रश्न म्हटलं तर आपल्या इथला विकास अजून काय काय व्हायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
जयंत पाटलांच्या मार्फत 101% या वाळवे तालुक्याचा सर्व विकास झालेला आहे आणि अजून बी करणार त्यांनी अशी आम्हाला गॅरंटी आहे.
पण काय विकास व्हायला पाहिजे असं एक सर्वसामान्य आपण फिरतोय इकडे तिकडं फिरत असताना काय वाटतंय की हा विकास झाला पाहिजे किंवा ही गोष्ट जरा कमतरता भासते या गोष्टी, असं काय वाटतंय?
अशी कुठलीच गोष्ट नाही त्यांनी कमतरता ठेवलेली नाही, सर्व गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत.
पूर्ण आहे.
पूर्ण आहे.
महागाई आता एवढी जी वाढली आहे ह्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
महागाई त्यांच्यामुळेच नाही वाढलेली. महागाई सरासरी जनरली प्रश्न आहे महागाईचा. त्यांचा महागाईमुळं काहीच नाही, उलट त्यांच्यामुळं इकडल्या भागाला स्वस्ताहीच आहे तशी. ऊसाला दर चांगला देतात, सोयाबीनला दर चांगला देतात, आणि काय पाहिजे?
शेवटी तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, आमच्या इथं साहेबच येणार 102% साहेब, शिवाय पर्यायच नाही. जयंत पाटील साहेब.
ठीक आहे, धन्यवाद. आमदारकीचं वातावरण जोरात सुरू आहे, आहे का नाही? तर शरदचंद्रजी पवार गटाखंड जयंतराव पाटील साहेब उभा आहेत आणि राष्ट्रवादी दुसरा गट अजितदादा पवार यांचा, त्यांना निशिकांत दादा पाटील उभा आहेत. काय वाटतंय, कोणाचं वातावरण जोरात आहे?
काय आता जयंत पाटलाचं.
वातावरण जयंत पाटलाचं मोठं आहे.
बर, मग आपल्या भागात विकास झाले असं वाटतंय का तुम्हाला?
विकास त्यांनीच केलेला आहे जयंत पाटलांनी.
विकास झालाय.
झालाय.
बरं, अजून काही विकास व्हायला पाहिजे वाटतंय?
काय आता
अजून काय व्हायचं करायचं आश्वासन दिले दिलेत आम्ही, लिहून दिलेलं आहे त्यांना, सगळं करणार आहे.
शरदचंद्रजी पवार गटाखंड जयंतराव पाटील साहेब उभा आहेत आणि राष्ट्रवादी गट दुसरा अजितदादांचा, यातनं निशिकांत दादा पाटील उभा आहेत. तर तुम्हाला काय वाटते, कोणाचं वातावरण जोरात आहे?
जयंतरावजी पाटील साहेब.
जयंत साहेबांचं वातावरण जोरात आहे असं वाटतंय तुम्हाला? तुम्हाला कोणाचं वाटतंय दादा?
जयंतराव पाटील.
जयंत पाटील साहेबांचं वातावरण जोरात आहे. तर मला सांगा, आपल्या इथं इस्लामपूर मतदारसंघात विकास झाला असं वाटतंय का तुम्हाला?
होय,
विकास झालाय.
विकास झालाय. प्रत्येक जाती धर्माच्या माणसांचं प्रत्येकाचं काम झालेलं आहे. प्रत्येकाचं समाज मंदिर झालेलं आहे, स्मशानभूमीच्या समस्या असतील त्या झालेल्या आहेत. बऱ्यापैकी कामधंदा रोजगार याच्या समस्या बऱ्यापैकी निवारण झालेलं आहे आणि समाधानकारक साहेबांची कामकाज आहे, कार्यकाळ
आहे ना?
तुम्हाला काय वाटते?
बरोबर आहे.
आमदारकीचं वातावरण जोरात सुरू आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट यांच्यातनं जयंत पाटील साहेब उभा आहेत आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांच्यातनं निशिकांत दादा पाटील उभा आहेत. तर काय वाटतंय तुम्हाला, कोणाचं वातावरण जोरात आहे?
या ठिकाणी आष्टानगरीमध्ये भरपूर मोठ्या संख्येने निशिकांत दादांचं वातावरण मोठं आहे.
वातावरण मोठं आहे.
मोठं आहे.
तर विकासाच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, विकास झालाय अजून व्हायला पाहिजे?
विकास आष्ट्यामध्ये भरपूर केलेला आहे निशिकांत दादांनी. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून, तसेच सुरेशभाऊ खाडे यांच्या मंत्री फंडातनं, आमचे आष्ट्याचे अध्यक्ष आदरणीय प्रवीणभाऊ माने यांनी सुद्धा ह्या भागाचा विकास भरपूर केलेला आहे आणि त्यामुळं ह्या आष्टानगरीमध्ये हे निशिकांत दादांचं वातावरण जोरात आहे.
जोरात आहे. जोरात आहे. ठीक आहे, धन्यवाद दादा.
इथं जयंत पाटलाचं वातावरण जोरात आहे.
साहेबांचं वातावरण जोरात आहे. मग तुम्हाला काय वाटतंय आजा, कोणाचं वातावरण जोरात आहे?
काय जयंत पाटलांचं.
साहेबांचं. का तुम्हाला काय वाटतंय, कोणाचं वातावरण आहे?
मी राजकारणापासून अलिप्त आहे.
राजकारण आलीत आहे. बरं, विकासाच्या बाबतीत काय मत आहे तुमचं मग?
विकास सगळ्यांनीच केलाय.
विकास सगळ्यांनी केलाय. बरं, अजून काय विकास व्हायला पाहिजे एक नागरिक म्हणून आपला, अजून काय विकास व्हायला पाहिजे?
होण्यापेक्षा ही जी तरणी पोर आहेत का नाही, त्यांच्या हाताला काम दिलं पाहिजे या लोकांनी, कारण ह्या पुढाऱ्यांनीच तरुण पिढी बिघडून टाकली आहे.
बरोबर. मग काय काय विकास आता आपली इथलं यंग जी मुलं आहेत ती आता इथनं जाऊन पुण्यात जाऊन जॉब करायचं म्हटलं तर त्यांना तिथलं गोष्टी परवडत नाहीत, म्हणजे राहणीमान परवडत नाही. तर आपल्या इथं काहीतरी सुखसुविधा झाल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतंय का?
हो, वाटतंय.
वाटतंय विकास झाला पाहिजे.
झाला पाहिजे की.
काय विकास झाला पाहिजे आपल्या इथे? एक आपली मुलं सगळी आता पुण्या मुंबईला जाऊन परवडत नाही, आपल्या इथं जाऊन राहणं बिणं म्हणा किंवा काय तिथला खर्च, तर आपल्या इथं सुखसुविधा झाल्या तर आपल्या लोकांसाठी बरं आहे. तर असं काय वाटतं तुम्हाला एक नागरिक म्हणून?
पुण्याला जे काय सुखसुविधा दिल्यात नाही ते ग्रामीण भागात झाल्या तर चांगलीच गोष्ट आहे की.
बरोबर आहे. मग अजून काय व्हायला पाहिजे आपल्या इथं असं वाटतंय? आता रोड बीड या झाल्यात, पण रोड बीड
काय रोड बीड म्हणजे काय पोटाला मिळत नाही. मग मुलांच्या हाताला काम लागलं पाहिजे.
बरोबर. मग त्यासाठी काय व्हायला पाहिजे असं वाटतंय?
अहो, मी सांगितलं की आता पुण्याला जे सुविधा झाल्या ती ते ग्रामीण भागात व्हायला पाहिजे. ती कारखाना, MIDC आणि काय काय झालंय पुण्याला का नाही ते सगळं इकडे ग्रामीण भागात व्हावं.
आज तुम्हाला काय वाटतंय?
ती MIDC वगैरे कामगारांनी हाताला काम मिळालं पाहिजे.
मिळालं पाहिजे. तुम्हाला दादा काय वाटतंय?
कामगारांनी काम मिळायला पाहिजे, शेतकरी बोंबलत जायला पाहिजे हेच.
शेतकऱ्याच्या बाबतीत काय वाटतंय?
शेतकऱ्याच्या बाबतीत काय वाटायचं आता?
दुसरं काय?
आता उसाला बिसाला किंवा आपल्या माळव्यांना बिळव्यांना भाव मिळत नाही, तर काय वाटते तुम्हाला?
काय नाही, भाव मिळावा, योग्य तो भाव मिळावा. शेतकरी सुखासमाधानानं प्रपंच करावे, अन्याय होऊ नये शेतकऱ्यावर, हेच की.
म्हणजे आता सध्या त्या ह्याच्यात गोष्टीत बघायला तर अन्याय होतोय.
होतोयच की, होतोयच. आता आता 50 रुपयाला 3 डझन केळं विकायला, त्या गरिबांना काय करायचं? हा, आता गावातच विकायला 50 रुपयाला देशी केळं 3 डझन, काय करायचं त्या गरिबांना? त्याला किती कर्ज आला असेल? ते 3 डझन केळी पिकवायला किती कर्ज आला असेल? 3 डझन 50 रुपयाला केळं विकायला लागले, म्हणजे कसं डझन पडलं ते?
बरोबर आहे.
एक क्वार्टर मिळते 80 रुपयाला आणि केळं विकते 3 ते 50 रुपये डझन, 16 रुपयानं, 20 रुपयानं. काय करायचं माणसाने? हा.
म्हणजे विकासाच्या बाबतीत आता तुमचं काय मत आहे? अजून काय काय विकास व्हायला पाहिजे? एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
नागरिक म्हणून आम्हाला काय, शेतकऱ्याला योग्य तो भाव मिळावा एवढंच वाटतंय आम्हाला.
एवढं वाटतंय.
होय.
ठीक आहे.